नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक, Chanakya career point, Pune. आजचा व्हिडिओ हा पाचवा पार्ट असणार आहे आपला ओपन सिरीजच्या व्हिडिओ मधला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन राज्य डिस्कस करणार आहोत, राजस्थान, उत्तराखंड आणि हरियाणा. हे तीनही राज्य असे राज्य आहेत की इथे काउन्सिलिंगला तुम्हाला सिक्युरिटी चार्ज हा जमा करावा लागतो तिथल्या काउन्सिलिंग कमिटीसाठी, डिपॉझिट ज्याला आपण म्हणतो, आणि जे की रिफंडेबल असते, 4 ते 5 महिन्यानंतर रिफंड येतात. सुरुवात करू राजस्थानपासून. राजस्थान हे राज्य किती पर्सेंट ओपन आहे तर सांगता येणार नाही. राजस्थान हे राज्य कंडिशनली ओपन आहे. म्हणजे काय, तर पहिल्या दोन राऊंडसाठी हे राज्य तिथल्या डोमिसाईल धारकांसाठी राखीव असते. मॅनेजमेंट कोटाच्या ज्या जागा आहे त्या पहिल्या दोन राऊंडसाठी तिथल्या अधिवास प्रमाणपत्र धारकांसाठी आहेत. दोन राऊंड नंतर शिल्लक राहिलेल्या जागांसाठी हे राज्य ओपन असते. तर दोन राऊंड नंतर शिल्लक राहिलेल्या जागांसाठी किती कॉलेजेस आहे राजस्थानमध्ये? तर टोटल 9 कॉलेजेस आहे. फीज व्हॅरी कशी करते? 18 लाखापासून तर 29 लाखापर्यंत फी व्हॅरी करते. सिक्युरिटी डिपॉझिट 2 लाख रुपये आहे. तो टोटल बजेट राजस्थानचं किती जाते जर विचारलं तर राजस्थानमध्ये निगोशिएशन हा पार्ट खूप चालतो. थर्ड राऊंड मध्ये बरेच निगोशिएशन आम्ही होताना पाहिलेले आहे दरवर्षी. तर टोटल बजेट जाते 80 लाखापासून 1 करोड 5, 1 करोड 10 लाखापर्यंत. लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेट कुठल्या कॉलेजला होता? तर त्या कॉलेजचं नाव आहे गीतांजली मेडिकल कॉलेज, उदयपूर. आणि किती रँकवर लागला? तर 13,89,253 रँकला लागला आणि मार्क्स होते 135. त्याच्यानंतरचं महत्वाचं राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड हे राज्य 50% ओपन आहे. 50% सीट्स इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी राखीव आहे. त्या राज्यातले विद्यार्थी त्या सीटसाठी तेवढाच एलिजिबल असतो. कॉलेज आहे टोटल 3, सीट्स आहे 225. फीज व्हॅरी करते 18 लाखापासून 26 लाख पर इयर पर्यंत. सगळ्यात चांगलं कॉलेज तिथलं जॉली ग्रँट आहे, जे की देहरादूनला. तर सिक्युरिटी तिथे 1 लाख रुपये आहे. लास्ट ऍडमिटेड कॉलेज कुठलं होतं किंवा कुठल्या कॉलेजला शेवटचा विद्यार्थी लागला? तर होता गौतम बुद्ध चिकित्सा महाविद्यालय, जे की आहे देहरादूनला. नवीन कॉलेज आहे, 2024 ला झालेलं आहे. आणि किती मार्क्सवर लागलं? तर 131 मार्क्सवर लागलं आणि रँक होता 13,61,789. त्याच्यानंतर महत्वाचं राज्य आहे हरियाणा. हरियाणा राज्य हे 35% ओपन आहे. साधारणतः 7 कॉलेजेस आहेत. फीज व्हॅरी करते 12 लाखापासून 17 लाखापर्यंत. टोटल बजेट जाते 78 लाख ते 1 करोड पर्यंत. म्हणजे हरियाणा असं राज्य आहे की दरवर्षी फी थोडी थोडी वाढत वाढत जाते 5-10%. तर हरियाणामध्ये लास्ट ऍडमिटेड कुठलं कॉलेज होतं आणि किती रँकवर लागलं होतं? तर लास्ट ऍडमिटेड कॉलेजचं नाव होतं महर्षी मार्कंडेश्वर कॉलेज, जे की सोलापूरला आहे आणि 323 मार्क्सला ते मिळालं होतं आणि रँक होता 5,49,977. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.